Solapur शहरातील मंजूर झालेल्या दोन्ही उड्डाणपुलाचे काम प्रलंबित आहे. याबाबत नॅशनल हायवे अधिकारी, भूमी संपादन विशेष अधिकारी व नगररचना विभाग यांच्या समवेत आमदार विजय देशमुख यांनी मंगळवार दिनांक पंधरा रोजी महापालिका आयुक्तांच्या दालनात बैठक घेऊन चर्चा केली. या बैठकीत छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन व जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन पर्यंतच्या उड्डाणपुलाचे पूर्ण बाधित जागेचे हस्तांतरण महानगरपालिकेकडून पंचवीस मे पर्यंत करण्यात येणार आहे. त्यानंतर नॅशनल हायवेकडून दोन महिन्यात निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्षात काम सुरू करण्याबाबत आमदार विजय देशमुख यांनी इतर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. तसेच सोलापूर शहरातील त्या दोन्ही उड्डाणपुलांचे काम लवकरात लवकर पूर्ण करावेत असे संबंधित अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे व सभागृह नेते शिवानंद पाटील आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.